पूर्ण महाराष्ट्र आज माझ्यासोबत आहे, माझ्या पाठीमागे उभं आहे. इथे लागलं राव, इथे लागलं. Thank you so much. धन्यवाद पूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला, ज्यांनी ज्यांनी हे पाहिलं त्या सगळ्यांना thank you, कारण की तुम्ही आणि तुमच्या सपोर्टमुळे आज मला थोडं शांत वाटतंय. आता आपण येऊ मुद्द्यावर. मुद्दा आहे की काय झालं, कसं ते घडलं. मी होती वॉशरूम एरियामध्ये, ठीक आहे. सगळ्यात पहिले तिकडे गेल्यावर मला सांगितलं होतं, आमचा सगळ्यांचा प्लॅन होता की जिकडे निक्की असणार, कारण की निक्कीला येट ऑलवेज सगळ्यांना माहिती होतं की मी तिला थांबवू शकते, अडवू शकते, तर तिला जाऊन अडवण्याचं काम कोण करणार, तर आर्या. दोन मुली होत्या, एक तर बीट स्टार्टिंगच्या ह्याच्यात जान्हवी पण असेल किंवा वर्षाताई किंवा कोणी पण, की तिकडे येणार, एक जण मोती उचलणार, मी तिला अडवण्याचं काम करणार, ही होती स्ट्रॅटेजी. मग काय झालं की निकी मॅडम तिकडनंच चालल्या गेल्या जेव्हा मी तिला अडवण्याचा प्रयत्न केला, कारण ती तर मोतीजवळच हात ठेवून होती. म्हटलं असं करणार तर मोती कसं घेणार, हात मागे घ्यायचे. हात मागे गेली तसं अरे बिग बॉस ही टच करते म्हणून ती तिकडनं चालली गेली. म्हणजे ठीक आहे, हिच्या मागे मागे जाते, कारण की आपल्या दुसऱ्या लोकांना पण हे डिस्टर्ब करू शकते आपल्या टीमच्या. आम्हाला तर पाहिजे ना की कॅप्टन्सी टास्क आहे, काहीतरी करावं आपण, तिला कसं थांबवावं. कारण जर तुम्हाला आत्तापर्यंत माहिती असेल तर त्या मॅडमला गेम खेळता येत नाही, तिला फक्त कावकाव करता येतं, तिला फक्त बोलता येतं, तिला त्या गोष्टींवर फक्त की अरे कसा मी डिस्ट्रॅक्ट करून लोकांना हा गेम खराब करेल, मॅडमला तेच येतं. आता जेव्हा ती वॉशरूमच्या आतमध्ये आली आणि अंकिता तिकडे उभी होती आणि अंकिता म्हणे की, मी म्हटलं अंकिता थांब मी तर मी हे नाही म्हणते की जे केलं मी बरोबर आहे. एंड पॉईंटला मी अशी झाली होती, मला फक्त हे म्हणायचं की तिची मम्मा म्हणते की माझी मुलगी इकडे मार खायला आली आहे का? नाही काकू, पण बाकीच्यांच्या मुली पण मार खायला नव्हत्या गेल्या तिकडे, आम्ही तिकडे मार खायला कोणीच नव्हतो गेलो. माझ्याकडनं जे पण झालं त्यावर मी आल्याबरोबर, अच्छा बरं ते एक मुद्दा क्लिअर करू, मग मी एक काही लिहिलं ते वाचवते.
ती आली, तिने धक्का दिला आणि ते फक्त धक्का नव्हता, म्हणजे माझ्या ह्याच्यात होतं मी तिला डोअरच्या बाहेर नेणार आणि पुश करणार आणि दरवाजा बंद करणार, वापस दरवाजा बंद होणार, तर ती येऊ नाही शकणार. त्या पॉईंटला तिला पुश करताना मॅडमनी ॲज ऑलवेज ती जी जी तिची स्ट्रॅटेजिकली, तिचं कसं आहे, कोणावर हात उचलायचा ना तर आपण स्ट्रॅटेजिकली हात उचलू, म्हणजे पुढच्या व्यक्तीला लागणार पण आणि पुढचा व्यक्ती म्हणू पण नाही शकणार, कारण मी तर म्हणणार की धक्काबुक्कीच झालं. So that is exactly what she does. असा हात मारलेला, नाक लागलेलं आणि त्याच्यावर मला असं खूपदा वाटलं होतं की काही होणार. मग अजून पुढची गोष्ट, जेव्हा पांघरून मी तिला त्रास देणार होती तिच्या कॅप्टन्सीमध्ये, कारण तिने दिलं होतं माझ्या ग्रुपच्या कॅप्टन्सीमध्ये, अंकिताच्या कॅप्टन्सीमध्ये. तर आम्ही म्हटलं होतं भाई खूप झालं हिचं सहन करून, आता आता सहन करणार नाही आहे भाई, बहुत हो गया बहीण. तर त्या पॉईंटला मला असं वाटतं की त्या पॉईंटला मी जेव्हा पाहिलं की जान्हवी मला ओढते आणि ती त्या पॉईंटला असं मागे होते आणि तिने निक्कीनी लात मारली आणि म्हणते की मी फक्त स्वतःला अडवण्यासाठी. सो बरं ठीक आहे, डिटेल्स आपण जाऊ नये. मला फक्त एवढं वाटतं की धक्काबुक्कीच्या चादरच्या खाली तुम्ही हिंसा करता आणि ते चुकीचं होतं. खूप टाईमपर्यंत माझ्या आतमध्ये बॉटल्ड अप इमोशन्स होते. आता मी नाही म्हणत प्रॅक्टिकली तिच्यावर हात उचलणं राईट होतं, रॉंग होतं. रॉंग तर मला माझ्यासाठी वाटतं, कारण हिंसा रॉंग होती. पण ते एक इमोशनल वेनी तुम्हाला जे फील झालेलं आहे, तुम्ही जे स्टँड घेता की बरोबर घेतलं, ते तुम्ही याच्याचसाठी घेता, कारण तुम्ही बघत आहे की ती हे स्टार्टिंगपासून करताय सगळ्यांसोबत, ती हे सुरुवातीपासून करते.
निक्कीवर जे अटॅक केलंय आर्यानी, तर ती फिजिकल झाली आहे आणि ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि बिग बॉसने याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे. आम्ही इथे राहून काही करू शकत नाही, पण आम्हाला काळजी वाटते ना आमच्या मुलीची. निक्कीच्या हाताला मागे आर्या चावली, तिच्या पोटाला चावली, तिच्या हाताला इतकं घट्ट तिने आवळून धरलं की तिचा हात किती दिवस काळा झालेला होता. इथे टास्क खेळण्याच्या ऐवजी तिचं लक्ष फक्त निक्कीला कसं त्रास द्यायचा, निक्कीला कसं अडवायचं, निक्कीला कसं खेळू नाही द्यायचं, हे अंकिता, आर्या, वर्षाताई यांनी ठरवूनच ठेवलं होतं. आर्याने तिला मारलं, फिजिकल झाली ती. प्लीज बिग बॉस, काहीतरी गंभीर गंभीर दखल घेतली गेली पाहिजे याची. आम्हाला हे अजिबात आवडलेलं नाही. आमची मुलगी काय तिथं मार खायला गेली आहे का बिग बॉसच्या घरामध्ये? चुकीचं आहे हे अगदी.
तिची मम्मा म्हणते की माझी मुलगी इकडे मार खायला आली आहे का? नाही काकू, पण बाकीच्यांच्या मुली पण मार खायला नव्हत्या गेल्या तिकडे. आम्ही तिकडे मार खायला कोणीच नव्हतो गेलो. माझ्याकडनं जे पण झालं त्यावर मी आल्याबरोबर, अच्छा बरं ते एक एक मुद्दा क्लिअर करू, मग मी एक काही लिहिलं ते वाचवते.
ती आली, तिने धक्का दिला आणि ते फक्त धक्का नव्हता, म्हणजे माझ्या ह्याच्यात होतं मी तिला डोअरच्या बाहेर नेणार आणि पुश करणार आणि दरवाजा बंद करणार, वापस दरवाजा बंद होणार, तर ती येऊ नाही शकणार. त्या पॉईंटला तिला पुश करताना मॅडमनी ॲज ऑलवेज जी तिची स्ट्रॅटेजिकली, तिचं कसं आहे, कोणावर हात उचलायचा ना तर आपण स्ट्रॅटेजिकली हात उचलू, म्हणजे पुढच्या व्यक्तीला लागणार पण आणि पुढचा व्यक्ती म्हणू पण नाही शकणार, कारण मी तर म्हणणार की धक्काबुक्कीच झालं. So that is exactly what she does. तिने त्या पॉईंटला पण धक्काबुक्कीत मला इकडे झापड मारली आणि I was like एक सेकंडसाठी मी थांबली आणि माझं रिॲक्शन निघालं, माझं रिॲक्शन निघालं आणि त्याच्या मागचे जे तिचे एवढे सगळे ॲक्शन्स होते, मला I think भाऊच्या धक्क्यावर पण मला कोणत्या तरी म्हटलं गेलेलं होतं की आर्या तुमचे रिॲक्शन्स असतात आणि निक्कीचे ॲक्शन्स असतात. आधीच्या याच्यावर असेल जेव्हा मला काही बोलले होते की अरे काय, पण आता मला जेव्हा म्हटलं ना की घराच्या बाहेर जा, why didn't I से, मी काहीच नाही बोलली की प्लीज मला ठेवा, कारण ते आउट ऑफ रिस्पेक्ट असतं. जर त्यांनी एक डिसिजन बनवलेला आहे, I don't know की ते राईट आहे की रॉंग आहे, पण मला त्या पॉईंटला नव्हतं म्हणायचं की मी बरोबर आहे, कारण मी हात उचलणं पण चुकीचंच होतं. पण त्याचं मिनिंग हे नाही आहे की ती बरोबर आहे, कारण की आतापर्यंत जेव्हा तिने हात उचलला, आतापर्यंत जेव्हा तुम्ही सगळ्यांनी पाहिलाय कोण कोण हात उचलतं तिकडे, कोण हिंसा करतं. मी जर आता स्क्रॅचेस वगैरे दाखवायला गेली ना, माझ्या अंगावर आत्ताही लागलेल्या गोष्टी आहेत की कुठे मला काय झालेलं आहे, काय नाही झालेलं आहे. आणि जाऊ द्या, आता मला सध्या फक्त एक I don't know या मी तुमच्यासमोर हे कसं वाचून दाखवू, बट <clears throat> कभी कपड़े फाड़े गए, कभी नोचा गया सरेआम, बात बाप तक चली गई, हम सहते रहे हाय राम. धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, जब देते रही तू घाव मुझे तब कहाँ गई तेरी चिंता थी. फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया. फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया, मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया. पर तेरा भी तो कर्मा है, ये तुझको भी तो मिलना है. और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, तू घर तोड़ते रह गई और मैं दिल जीत के ले गई.
हे माझे थॉट्स होते जेव्हा मी निघाली तिकडनं, बिग बॉसमधनं. कारण जे झालं ते झालं. तुम्हा लोकांचा सपोर्ट मॅटर करतो. मी आतमध्ये पण तेच बोलले, माझ्यासाठी ट्रॉफी तुम्ही लोक आहात. मी काय तिकडे याच्यासाठी नव्हती गेली की ओ मला खूप अर्न करायचं आहे, किंवा मी याच्यासाठी नव्हती गेली की बापरे मला फक्त गेम शिकायचं आहे. मी याच्यासाठी गेली होती की मला जनता पाहिजे, माझी लोकं पाहिजे. मला पाहिजे की ॲज अ रॅपर मला ओळखतात, पण ॲज अ ह्युमन मी कशी आहे हे माहिती करून घ्यावं लोकांनी, लोकांना माहिती असावं. हे सगळं माहिती असून तुम्हा लोकांचा मला सपोर्ट आहे, हेच माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. Thank you so much माझ्यासोबत राहायसाठी, माझ्या पाठीशी उभं राहण्यासाठी. अशाच खूप सगळ्या गोष्टी होत राहणार आहे आयुष्यात आता, आणि मला तुमचा सपोर्ट लागणार आहे. राहाल ना उभे? थांबू नका आता, ठीक आहे? जे चालू आहे ना ते चालू राहू द्या. चांगलं वाटतंय तुमचा सपोर्ट बघून. काही प्रश्न आहेत तुम्हाला विचारायचे आहेत तर तुम्ही प्लीज मला विचारा, मी बघते की काय बोलायचं काय नाही. ओके. अरे मला काही विचारा तर, वन्स मोर नाही विचारा. बघा, जर प्रश्न नाही विचारले ना तर मी चालली जाणार. बरं, तुम्हाला हे आठवतं ना की तिने काय काय केलेलं आहे? म्हणजे फक्त माझ्याच सोबत नाही तर त्या टास्कमध्ये अंकिताला इकडे लागलेलं होतं आणि तिकडे अजून ट्रिगर करणं. आपण प्रोवोक नाही म्हणू शकत यार. तुम्हाला माहिती आहे प्रोवोक काय असतं? की आपण कोणाला तरी असं करतोय की पुढचा व्यक्ती करेल, पुढच्या व्यक्तीला इनडिरेक्टली तेच करते ती. म्हणजे प्रोवोक नाही करत ते, असं धक्काबुक्कीमध्ये एक झापड मारून देणार. तू विचार करत बस, मी धक्काबुक्की केली की झापड मारली. तसं असतं तिचं. धक्काबुक्कीमध्ये त्या जादूच्या हॅटवाल्या टास्कमध्ये जेव्हा बाकीच्यांना म्हणत होते तेव्हा अंकिताला इथे बुक्क्या मारलेल्या आहेत, मला इकडे ग्रीन लागलेला आहे. Meet and greet. अच्छा, 18 तारखेला भेटायचं अमरावतीकरांनो, सांगा 18 तारखेला ठेवायची का मीट अँड ग्रीट? 18 ठेवू. 18th. Show scripted आहे का? नाही, शो स्क्रिप्टेड नाही आहे.
जेवढं आम्ही तर राहिलो, आम्ही तर खरंच राहिलेलो आहे. नाहीतर माझं पण दिसून आलं असतं कितीच वेळ कोणी ॲक्टिंग करू शकतं ना, कितीच वेळ. का बरं आपल्या सगळ्यांना सगळ्यांचे दिसून येतं की अरे हिचा मायनस पॉईंट हा आहे, त्याचा हे आहे. कारण एका टाईम नंतर स्टार्टिंगला असं असतं, जेव्हा बिग बॉसमध्ये आपण जातो ना तेव्हा अशी असते अरे कॅमेराचे आपण थोडंसं असं कॉन्शियस राहतो. मग त्याच्यानंतर सगळे नॅचरल राहणं चालू करून देतात 2 दिवसानंतर. कारण what about Mumbaikar यार, मुंबईकरांना पण भेटू. तुम्ही सांगा कधी मीट अँड ग्रीट करायचं, तुम्ही कळवा. मी येते लवकर मुंबईला, मग मी पण कळवते तुम्हाला कधी करायचं कधी नाही करायचं. एवढी कोण घटिया आहे मला नाही माहिती, पण तिचे गेम जर असेल ना की हे तिला असं खराब करून पुढे जायचं आहे, तर हा घाण गेम आहे. मी हे म्हणू शकते की तिचा गेम घाण आहे. होऊ शकते तिला फरकच नाही पडत की लोक तिच्याबद्दल काय बोलताय. होऊ शकते तिला फक्त या गोष्टीने फरक पडतंय की अरे या निमित्ताने लोक माझ्याबद्दल बोलत तर आहे. मी असे पण लोक पाहिले आतमध्ये असे की मला फरक नाही पडत, मी काहीतरी एक स्टेटमेंट पण करून देणार, मग त्याच्यानंतर लोकांना बोलू दे त्यांना काय बोलायचं आहे, ॲटलिस्ट माझ्याबद्दल बोलणं होतं. हे ऐकलेलं आहे आम्ही कधी कधी असं असायचं, लोक असे बोलायचे आणि मी अशी, आपण आता we can't disclose names आणि हे सगळं, पण वन रिझन माझे नेहमी रिॲक्शन्स निघाले कारण की मी कोणाला जाणून बुजून जाऊन अशी हर्ट नाही करू शकत की अच्छा मुद्दा बनवायचा आहे तर अच्छा जाणून बुजून करू. जाणून बुजून फक्त एकाच ड्युरेशनमध्ये होतं निक्कीची कॅप्टन्सी, ते डिसायडेड होतं माझं की भाई इसने तकलीफ दी, ते पण रिॲक्शनच म्हणू शकतो ना माझं, कारण ॲक्शन्स होते ना तिचे अंकिताच्या कॅप्टन्सीच्या वेळेस, खूप सगळ्या गोष्टी. अजून काही प्रश्न आहेत तुम्हाला? परत जर चान्स मिळाला तर जाणार का? परत जर चान्स मिळाला तर नक्कीच जाणार. पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत उभं आहे, तुम्ही माझ्यासाठी नडत आहे, तुम्हाला मी पाहिजे तिथे. मग जर परत विचारलं तर तुमच्यासाठी जाणार. <laughs> काय तुम्हाला पण माहिती आहे ना, तिला नडणारी कोण आहे. हात उचलला चुकीचं होता, मी ते नव्हतं करायला पाहिजे, पण तिला नडायला तर पण पाहिजे ना. दुधाच्या टास्कमध्ये काय गेम केलेला तिने. हा लाईव्ह सेशन.
आता मी एक काम करणार, जर प्रश्न तुमचे राहिले आहेत आणि तुम्हाला वाटतंय की ए का बरं चालली लाईफ सोडून, तर मी स्टोरी टाकते आणि एक क्वेश्चन्स ऑप्शन असताना घेते, तुम्ही विचारू शकता, ते ते टाकते. तुम्ही मला जे तुम्हाला विचारायचं आहे विचारा, मी तुम्हाला आन्सर करणार. धन्यवाद महाराष्ट्र, धन्यवाद ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला आहे आणि मला चांगलं वाटतंय की तुमचे डोळे बंद नाही.